माझं नाव प्राध्यापक संदीप हरिभाऊ साहेब आहे मी कृषी विज्ञान केंद्र पोखरणी नांदेड या ठिकाणी कार्यरत आहे आपण कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं या ठिकाणी जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र यामध्ये जे काही आपण या ठिकाणी पाहताय की कंपोजर आता हे कसं बनवायचं याचा वापर कसा करायचा आणि याचा आपल्या जे काही जमिनीसाठी काय फायदा होतो हे याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे तर हे वेस्ट डिकम्पोजर आहे तर हे एक जीवाणू कल्चर आहे म्हणजे काडी कचरा कुजवण्यासाठी याचा वापर केला जातो आता हे बनवायचं कसं आता आपल्याकडे जर कल्चर उपलब्ध झालं त्याचं तर एक साधारणत दोन ते तीन लिटर कल्चर घ्यायचं आपल्या दोनशे लिटरच्या प्लास्टिक ड्रममध्ये आ, हे कल्चर टाकायचं नंतर दोनशे लिटर पाणी टाकायचं आणि दोन किलो गुरू टाकायचं आणि हे रोज सकाळी एक टाइम त्याला ढवळून घ्यायचं आणि हे कल्चर साधारणतः सात दिवसामध्ये तयार होतो आता उन्हाळ्यामध्ये हे तीन चार दिवसांमध्ये सुद्धा तयार होतं पण हिवाळ्यामध्ये याला थोडा वेळ लागतो कमीत कमी आठ ते दहा दिवस तुम्हाला तयार व्हायला लागतं आणि पावसाळ्यामध्ये साधारणतः हे सात दिवसामध्ये तयार होतं हे सात दिवसात तयार झाल्यानंतर हिवाळ खायचं कसं तयार झालं तर याला, याला असा क्रीम कलर येतो क्रीम कलर आला आणि थोडा आंबट असा वास जर आला तर समजायचं की पूर्ण तयार झालं याच्यानंतर आपण याचा वापर करायला सुरुवात करू आता याचा वापर कसा करायचा तुम्ही जर याला आपला जर कंपोस्ट खत असेल किंवा उकरडा असेल याला जर उजवायचं असेल कचरा तर त्याला काय करायचं आपल्या जागी जागी होल करायचे आणि प्रत्येक होल मध्ये साधारणतः चार ते पाच लिटर डिकंपोजर तयार झालेलं हे प्रत्येक होल मध्ये टाकायचं आणि असं प्रत्येक महिन्याला तुम्ही टाकत जायचं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस नवीन होल तयार करायचं आणि त्याच्यामध्ये चार ते पाच लिटर तुम्ही हे डिकम्पोजर टाकायचं आणि त्याला जे काही तुम्ही जे उकरणं आहेत किंवा जे शेणखत या ठिकाणी तुम्ही टाकतात तर याला नेहमीसाठी बोलावा असणं गरजेचं आहे जर नसेल तर हे तुमचं शेणखत पुजत नाही त्यामुळं रोज एक टाइम किंवा उन्हाळ्यामध्ये थोडं जास्त पाणी त्याच्यावर शिंपडावं लागतं उन्हाळ्यात एवढं जास्त पाण्याची गरज नाही आणि पावसाळ्यात तर तुम्हाला त्याची गरज नाही पडत फक्त तुमचा उकरडा हा ओला राहिला पाहिजे ओल टिकून राहिली पाहिजे जेणेकरून तुमचं जे काही शेणखत आहे हे जास्तीत जास्त लवकर हे पुजल्या जातं साधारणतः हे तुमचं पंचेचाळीस ते सात दिवसामध्ये हे पूर्ण शेणखत तुमचं शहापती तुम् सारखं पुजलं जातं आता हे तुम्ही जे काही शेणखत कुजवण्यासाठी याचा सुद्धा वापर करू शकता किंवा जे रानामधला किंवा आपल्या शेतीमधले जे काडी कचरा आहे काळी कचरा एखाद्या हौदामध्ये किंवा एखाद्या खड्ड्यामध्ये टाकून हे त्यांना हे जर तुम्ही त्याच्यावर शिंपटलं तर हे सुद्धा ते काडी कचरा तुम्हाला कुजवण्यासाठी त्याचा वापर केला जातो तसेच आपण पाहता की आता बरेच शेतकरी जे ऊसाचं क्षेत्र असलेले शेतकरी आहेत ते पाचट फुटून देतात किंवा त्याला जाळून टाकतात हे जाळून न たくさ याला जर तुम्ही पाचटाची कुट्टी केल्यानंतर तुम्ही जर या डिकम्पोजरची जर फवारणी या पाचटावर जर केली तर अक्षरशः दीड महिन्यामध्ये तुमचं पूर्णतः पाचट हे कुजल्या जातं आणि यामुळं तुमच्या जमिनीमधले जीवाणूची संख्या ही वाढल्या जाते तसेच सेंद्रिय पदार्थाची संख्या सुद्धा या याच्यामुळं वाढल्या जाते त्यामुळे पाचट जाळून न टाकता आपण जर या डिकम्पोजरच्या साहाय्यानं जर पुजवलं तर निश्चितच तुमच्या जमिनीची जी काही सुपितता किंवा फर्टिलिटी जी म्हणतो आपण ही निश्चित त्यामध्ये वाढल्या जातो धन्यवाद